महाराष्ट्रात मोठा निर्णय, केवळ आधार कार्डच्या आधारावर काढलेले जन्म दाखले आणि खोट्या कागदपत्रांवर मिळवलेले सगळे दाखले आता रद्द होणार आहेत, कारण राज्य सरकारने अधिकृत आदेश काढलेला आहे. का घेतला असेल हा निर्णय? कोणते दाखले तपासले जाणार आणि सरकार कोणती कारवाई करणार? नमस्कार मंडळी, मी कृतिका आणि तुम्ही बघत आहात Niti Katta. महसूल विभागाने नवीन परिपत्रक काढून संपूर्ण राज्यात जन्म आणि मृत्यू दाखल्यांची फेर तपासणी करण्याचे आदेश दिलेले आहेत. यामध्ये दोन प्रकारच्या प्रकरणांवर लक्ष दिले जाणार आहे. फक्त आधार कार्डच्या पुराव्यांवर दिलेले जन्म दाखले आणि संशयास्पद किंवा बनावट कागदपत्रांवर मिळवलेले दाखले, अशा सगळ्या दाखल्यांची चौकशी करून ते रद्द करण्याचे निर्देश देण्यात आलेले आहेत. गेल्या काही वर्षात अनेक परकीय नागरिक, विशेषतः बांगलादेशातून आलेले लोक भारतीय नागरिक असल्याचे दाखवण्यासाठी खोटे जन्म दाखले बनवून घेत होते. आता काही ठिकाणी तर जन्मतारखा मनमानी बदलले करून चुकीची माहिती देणे, आधार कार्डची जुनी आणि चुकीची नोंद वापरणे हे सगळे प्रकार मोठ्या प्रमाणात आढळले. आता हा मुद्दा राष्ट्रीय सुरक्षेलाही धोकादायक होत चाललेला आहे, म्हणूनच सरकारला कठोर कारवाई करावी लागली. चौदा हॉटस्पॉट जिल्ह्यांवर विशेष लक्ष देण्यात राज्यात काही विशिष्ट शहरांमध्ये अवैध जन्म दाखले काढण्याचे प्रमाण जास्त दिसून आले. ही चौदा ठिकाणे हॉटस्पॉट घोषित करण्यात आलेली आहेत. अमरावती, अकोला, सिल्लोड, छत्रपती संभाजीनगर, लातूर, अचलपूर, पुसद, परभणी, बीड, गेवराई, जालना, अर्धापूर, परळी, अंजनगाव, सुर्जी येथील तहसीलदार आणि जिल्हाधिकाऱ्यांना तपास अत्यंत गंभीरपणे करण्याचे आदेश दिलेले आहेत. आता याचा तपास कसा होणार आहे? तपासासाठी महसूल विभागाने सोळा पॉईंट चेकलिस्ट दिलेली आहे. महत्त्वाचे मुद्दे असे की अर्जातील माहिती आणि आधारावरील जन्मतारीख तुलना करणे, तारीख किंवा माहितीमध्ये तफावत आढळली तर लगेचच एफ I R, शंका असल्यास संपूर्ण कागदपत्राची चौकशी होईल. खोटा दाखला असेल तर तो ताबडतोब रद्द होईल. ज्यांनी खोट्या पद्धतीने प्रमाणपत्र घेतले आणि ते गायब झाले असतील तर ते फरार घोषित करून त्यांच्यावर गुन्हा दाखल करण्याचे निर्देश आहेत. नागरिकांना याचा नेमका परिणाम काय आहे? ज्यांच्याकडे खरे वैध जन्म दाखले आहेत त्यांनी चिंता करण्याची गरज नाही. फक्त आधार कार्ड दाखवून किंवा चूक आणि बनावट माहिती देऊन कागदपत्रे घेतली असतील तर ते दाखले रद्द होऊ शकतात आणि गुन्हा देखील दाखल होऊ शकतो. पॉलिसी पर्स्पेक्टिव्ह सरकारचा उद्देश तीन मोठी साध्य करणे आहेत, म्हणजेच नागरिकत्वाशी संबंधित फसवणूक थांबवणे. जन्म दाखला हा नागरिकत्वाचा मूलभूत पुरावा असल्याने त्यात बनावटपणा धोकादायक ठरतो. सरकारी योजनांमधील गैरवापर रोखणे, जन्मतारीख बदलून शैक्षणिक, आरोग्य, शासकीय लाभ घेण्यास अनेकांनी गैरवापर केला. प्रशासनातील पारदर्शकता वाढवणे, आरोग्य विभाग, महसूल विभाग या दोन्ही स्तरांवरील प्रक्रिया अधिक तपासणी करण्याचे उद्दिष्ट आहे. हे कारवाई मोठी आहे आणि राज्यभरात हजारो लोक दाखले परत तपासणी जाणार आहेत. त्यामुळे तुमच्या योग्य कागदपत्रे असतील तर चिंता करू नका, कारण तुमची चुकीच्या पद्धतीने दाखले घेत असाल तर सरकार आता खूप कडक होणार आहे.